टेम्पोवरती आता साऊंड लागतो आपला. तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ही आजची व्हिडिओ स्पेशल आपल्या सातव्या दिवसाचे गणपतीचे विसर्जन होत आहेत. तर आपण सांताक्रूझमध्ये जेवढे आपले गणपती आहेत ना, सर्वांचे विसर्जन मिरवणूक कशी होते ते सर्व बघणार आहोत. कारण की ही व्हिडिओ काढतोय कारण की हे सर्व मेमरीज कॅप्चर झाल्या पाहिजेत आपल्याकडे म्हणून. तर आता मी आहे ना रिद्धी सिद्धीच्या इकडे, तर पतूचा आहे ना साऊंड लागतोय, बघा बघा, दोन ड्युअल बेस आणि चार टॉप हे असे लागतात आहेत. तर पहिला मी मी पण पहिला हे साऊंडचीच कामं करायचो पतूसोबत, खूप मजा यायची. म्हणजे पहिला एकदम धिंगाणा घालायचो सर्व रॅली वगैरेमध्ये. हे जे असे दोन बघताय ना, असे आपण सहा सहा ड्युअल बेस लावायचो आणि वरती सहा टॉवर, एवढा हंगामा केला. पण आता थोडा रिस्ट्रिक्शन आहेत म्हणून हे दोन बेसमध्येच आता आपल्याला लावायला लागतं. तर आता पुढे बघूया व्हिडिओमध्ये काय काय होतं, सर्व मिरवणुका म्हणजे सर्व विसर्जन तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओसोबत बनून राहा. हे स्पीकर असे टाईट राहायला आहे ना, हा बेल्ट मारतात बघा, हा वाला बेल्ट त्यावरती मारलेला आहे, म्हणजे स्पीकर हलत नाही, रॅलीमध्ये मारायला लागतो. आता इकडे झालाय साऊंड रेडी झालाय सर्व, आपले चार टॉप दोन ड्युअल बेस लागलेले आहेत. तर हेमंत पण आलाय, D J Hemant in the mix. आज हेमंत आहे डी जे इकडे, नेहमी तोच असतो आपल्या, मोठे साऊंड असतात तेव्हा, मोठी रॅली वगैरे असते तेव्हा. तर आता साऊंड चेक करूया आणि मग हे गणपती बाप्पा. मग इथून आपल्याला अजून खोतवाडी वगैरेमध्ये पण जायचं आहे, अजून खूप सारे गणपती आहेत तिकडचं पण आपण आज सर्व कव्हर करूया. टेन्शन घेऊ नका, सर्व गणपती बघायला भेटतील. व्हिडिओसोबत थोडा अजून पुढे बनून झालाय रेडी, साऊंड पण केलाय चेक. आता लाईट डी एम तो टाकणार आणि मग निघायचं आपण. तर आता पतूच्या इकडनं आलो, आता हा आपल्या रोहितच्या इथे एकता मित्र मंडळ, तर त्या लोकांची पण ट्रॉली आता हा इथे ही गणपतीची ट्रॉली आहे, म्हणजे टेम्पो आहे आणि बँजो आहे, ड्रमसेट आहे, तो आता आलाय टेम्पो. तर हे पण आपण रात्री बघूया कसा असेल ते. तिकडून आलो आता आपल्या मैदानामध्ये, Bajrang दलची ट्रॉलीच असते. तर अजून सर्वांच्या ना ट्रॉले वगैरे सजतात आहेत, तोपर्यंत मी पण घरी जातो, थोडा फ्रेश वगैरे होतो आणि परत बाहेर पडतो. मी आता आलो परत बाहेर, आता रोहितच्या इकडे आलो, एकता मित्र मंडळ, तो गणपती निघालाय, हा बघा समोर आहे. आता पुढे बघा व्हिडिओ मध्ये.
इकडचा भावी आमदार बघा, भावी आमदार. ए गोट्या, भावी आमदार. तर आता परत आलोय, मगाशी साऊंड लावलेला आपण तिकडे. हे बघा हा साऊंड वाजतोय. हा. तर आता आलोय टेम्पो वरती. D J Hemant in the house. Hemant वाजवतोय आणि समोर क्राऊड दाखवतो तुम्हाला मी आता. हा बघा क्राऊड. पाऊस पण चालू झालाय, आपली रॅली चालू आहे आणि त्यामध्ये पाऊस पण चालू आहे. तर आता आपण आलोय Singh sadan mitra mandal आपला समता बँकच्या इकडचा, तिकडचा बघूया. आता आलोय आपण Bajrang दलच्या गणपतीच्या इकडे. आता परत मागे आलो, एकदम क्लॅश झाला, क्लॅश. हा इथे समता बँकच्या इकडचा आहे आणि पाठी रोहित लोकांच्या एरियातला आहे. एकदम हंगामा चालू, हंगामा पूर्ण भरलाय, पूर्ण सांताक्रूज भरलाय. आता ते मी पोलीस क्वार्टर्सच्या इकडे आपल्या जू गार्डनच्या इकडे आलो. आता याच्या आधी बघितलं आमच्या त्या एस रोडवरती होतो. एवढा क्राऊड आणि एवढा हे आहे ना, म्हणजे गणपती निघालेत ना, मजा येते. तर थोडा कॅप्चर कमी होतोय कारण की एन्जॉय करण्यामध्ये पूर्ण टाइम जातोय, पण जेवढं होतं तेवढं कॅप्चर करतो. आता मी परत आलो, आपला साऊंड लागलेला तिकडे. आता परत ह्या टेम्पोवरती जाऊया आपण.
तर आता दहा वाजले, दहा वाजता साऊंड तर बंद झालाय. आपण पोहोचलो कुठे माहिती आहे, मांगेलावाडीच्या इकडे पोहोचलोय. मांगेलावाडी जवळ पोहोचून आहे ना साऊंड बंद झालाय. आता बघूया पुढे काय सीन आहे. आपण ज्या मूर्तीसोबत होतो ती मूर्ती आता पुढे येते, सांताक्रूजचा युवराज. आणि आता आपला हा इकडे पॅकअप चालू होईल. आता टेम्पो इकडे लावणार. आता इकडे सर्व मूर्ती अशा सरळ नेतील, म्हणजे बिना वाजवता वगैरे काय. तर आता दहा वाजेनंतर आता किती अकरा वाजले, सर्व साऊंड बंद झाले. आता हे गणपती इकडे असेच उभे आहेत. आता इथून मग डायरेक्ट जुहूला निघणार. हा गरोडे एस्टेटचा, हा बी एस टी कॉलनीतला गणपती आहे, सांताक्रूजचा गणराज. आता हे मूर्त्या अशा ठिकाणी घेऊन जाणार. बँजो साऊंड वगैरे सर्व बंद झाला. तर आता आपण आलोय जुहू चौपाटीवरती. गणपतीची मूर्ती आतमध्ये घेऊन गेलेत. मी पण आतमध्ये जातोय. आता आलो होतोय बघा, हे एकता मित्र मंडळ इकडे मूर्ती आहे, तिकडे एक मूर्ती आहे ही वाली. अजून आरत्या बाकी आहेत ना, तर आरत्या होतात आहेत. जरी ही दुसरी कोणती मूर्ती नाही, ही आपला मांडवाचा राजा आहे, मांडवाची मूर्ती आहे, म्हणजे आपल्या खोतोडीमधलीच आहे. चला जांदो.
हा बाबा, पुढच्या वर्षी ड्रोन. व्हिडिओ आले बच्चे चिडवताना एक नंबर टायमावरती चिडवलं. पकड. तर अशा प्रकारे आपल्या सात दिवसांच्या गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. आता मी जुहूवरून निघतोय, बारा वाजलेत. Mandvaचा गणपती भेटला नव्हता, तो पण आपल्याला लकीली भेटला जुहूवरतीच. आणि बाकी सर्व व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर कसा वाटला तर नक्की सांगा. आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी चॅनलसोबत बनून राहा. नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येईल, आपली लॉंग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ आपले रोजच चालू असतात. रोज शॉ एक शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड करतो. तर आता ही व्हिडिओ मी इकडेच थांबवतोय. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला बाय बाय.